ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मत विभाजनाचा फायदा कोणाला होणार? हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना शिवसेना उबाठामधून उमेदवारी मिळाल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी व शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. या मतदारसंघात पाच उमेदवारांच्या पुढे उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहणार असल्याने मत विभाजनाचा फायदा नक्की कोणाला होणार याचे तर्कवितर्क सर्वच पक्षांमधून व्यक्त केले जात आहेत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून माजी खासदार राजू शेट्टी, वंचितकडून डी सी पाटील, शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा पाटील तसेच शेतकरी आंदोलन सम्राट शिवाजीराव माने हे निवडणुकीसाठी उभे राहणार असल्याचं जवळजवळ निश्चित झालं आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचे प्राबल्य आहे. महायुतीचे खासदार धैर्यशील माने यांचे पेठ वडगाव विधानसभा व मतदारसंघ व इचलकरंजी मतदारसंघामध्ये वर्चस्व आहे. तसेच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शिवाजीराव माने यांचेही हातकणंगले व पेठ वडगाव या परिसरामध्ये वर्चस्व आहे. वाळवा शिराळा या ठिकाणी शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी आपला यापूर्वीचा ठसा उमटवला आहे. तर नुकताच महाविकास आघाडीकडून जाहीर झालेलं शिवसेना युबीटी पक्षाचे उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर हे शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा व वाळवा तसेच हातकणंगले या ठिकाणी त्यांचा दांडगा संपर्क असल्याने त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांच्यासह माजी खासदार राजू शेट्टी यांच्या पायाखालची वाळू सरकली असून येणाऱ्या निवडणुकीत मतविभाजनाचा फटका कोणाला बसणार हे येणाऱ्या काळात समोर येणार असल्याचं चित्र सध्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.